नमस्कार मित्रांनो, मावळमध्ये विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये झालेल्या आणि गाजलेल्या मावळ पॅटर्न नंतर आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये जुंपली आहे. दरम्यान राष्ट्रवादीच्या काही पदाधिकाऱ्यांच्या भाजपमधील प्रवेशावरून आमदार सुनील शेळके आणि भाजपचे माजी आमदार बाळा भेगडे यांच्यात शाब्दिक युद्ध रंगले आहे. यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. एवढंच नाही तर भेगडे यांना तालुक्यातील वातावरण दूषित करून गावागावात भांडणे लावायची असल्याचा आरोप आमदार शेळके यांनी केला आहे. तर तालुक्यात शांतता आहे म्हणणाऱ्यांनी आत्मचिंतन करावे अशी टीका भेगडे यांनी केली आहे. आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर हे शाब्दिक युद्ध कोणते वळण घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान मावळमध्ये पंचवीस वर्षे भाजपचे आमदार होते, त्यामुळे मावळ भाजपचा बालेकिल्ला मानला जात होता. मात्र दोन हजार एकोणावीस मध्ये भाजपमध्ये बंडखोरी झाली. उमेदवारी नाकारल्याने सुनील शेळके यांनी तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि भाजपचे माजी आमदार बाळा भेगडे यांना पराभूत केले. तेव्हापासून आमदार शेळके आणि मावळ भाजपमध्ये टोकाचा राजकीय संघर्ष सुरू झाला. अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपसोबत आली असली तरी मावळमध्ये स्थानिक पातळीवर संघर्ष कमी झालेला नाही. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीत मावळची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देण्यात आली. विद्यमान आमदार सुनील शेळके यांनाच पुन्हा उमेदवारी दिल्याने या पक्षात बंडखोरी झाली. उमेदवारी नाकारल्याने नाराज झालेले संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तत्कालीन प्रदेश उपाध्यक्ष बापू भेगडे यांनी बंडखोरी केली. भेगडे यांना मावळ भाजपसह महाविकास आघाडी मनसेने जाहीर पाठिंबा देत मावळ पॅटर्न उदयास आणला. एवढंच नाही तर भाजपचे माजी आमदार बाळा भेगडे यांनी प्रदेश उपाध्यक्ष गणेश भेगडे यांनी किसान मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. मात्र पक्ष सदस्यत्व ते बापू भेगडे यांच्या प्रचारात सक्रिय झाले, पण भाजपने त्यांच्यावर कारवाई केली नाही. त्यामुळे मावळची निवडणूक गाजली होती. सर्व विरोधक एकवटल्यानंतरही शेळके हे लाखभर मतांनी निवडून आले. आता बाळा भेगडे हे पुन्हा भाजपमध्ये सक्रिय झाले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावरून पुन्हा आमदार शेळके आणि माजी आमदार भेगडे यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. दरम्यान या पक्षात प्रवेशाची खिल्ली उडवत आमदार सुनील शेळके म्हणाले, मावळमध्ये दहा महिन्यांपासून खेळीमेळीचे वातावरण आहे. असे वातावरण राहावे यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत आहे. परंतु माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, गणेश भेगडे यांना तालुक्यातील वातावरण दूषित करायचे आहे.
गावागावात भांडणे लावायची आहे. अडचणीत सरकारचा आसरा मिळवण्यासाठी काहींनी प्रवेश केला आहे. ज्यांना आम्ही उमेदवारी देऊ शकत नाही त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मावळात भारतीय जनता नव्हे भेगडे जनता पार्टी असल्याचे बाळा भेगडे यांनी सिद्ध करून दाखविले. बापू भेगडे यांच्याबाबत अजित पवार जो निर्णय घेतील तो मला मान्य राहील, असेही शेळके यांनी स्पष्ट केलं. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.